नमस्कार, महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी. ई केवायसी साठी पैसे घेणाऱ्या स्वस्त धान्य दुकानदार विजय नागनाथ चिंतावार यांच्यावर कार्यवाही कधी होणार? तहसील प्रशासनाचा चौकशी अहवाल अजूनही गुलदस्त्यात. हिमायतनगर तालुक्यातील सिरंजनी येथील स्वस्त धान्य दुकानदार विजय नागनाथ चिंतावार यांनी ई केवायसी साठी काही ग्राहकांकडून पैसे घेतल्याची तक्रार तक्रारदार दिगंबर कात्रे यांनी पुरवठा निरीक्षकाकडे केली होती. नोव्हेंबरमध्ये तक्रार दिलेली असल्यामुळे निवडणुकीचे कारण समोर करून कर्मचाऱ्यांनी निवडणूक संपल्यानंतर सिरंजनी येथे येऊन चौकशी केली. चौकशी अहवाल हा काही ठराविकच ग्राहकांकडून केल्याने दिगंबर कात्रे यांनी त्यांच्या या चौकशीवर संशय व्यक्त केला आहे. परंतु तहसील प्रशासनाने केलेला हा चौकशी अहवाल सुद्धा अजूनही गुलदस्त्यातच आहे. कारण दिगंबर कात्रे यांनी तहसील कार्यालयात जाऊन याबद्दल जाब विचारला असता त्यांना उडवाउडवीचे उत्तरे दिली जात आहेत. तहसील प्रशासनाने आपल्या चौकशी अहवाल तक्रारदाराकडे का दिला जात नाही? कर्मचाऱ्यांकडून अरेरावीची भाषा केली जात आहे. तात्काळ चौकशी अहवाल सादर न केल्यास तक्रारदार जिल्हा परिषद आयुक्त तथा जिल्हाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी जाणार असल्याची माहिती दिगंबर कात्रे यांनी दिली आहे.
ऐकून घे ना.
जायचं का तहसीलला?
मी सांगाल का, ऐकून घे ना.
एक तर तुम्ही केवायसीचे पैसे घ्यायला विनाकारण.
हो.
कशामुळे घ्यायला विनाकारण केवायसीचे पैसे?
घ्यायले.
कुठं परमिशन आहे केवायसीचे पैसे घ्यायला?
सगळे घ्यायले, सगळे घ्यायले. तर सगळे घ्यायले तर सगळे घ्यायले.
कोण घ्यायला सगळे? कोण सगळे घ्यायले? नावा सांगा एक दोन.
इमारदारला शंभर रुपये घ्यायले तर.
हिमायतनगरला कोणीच घेणार पैसे घ्यायला काय?
अरे मग हा, विचारतात तर
विचारून बसले सगळ्याला. पैसे कोणीच घेणार आले? केवायसीचे पैसे लागतात का? गव्हर्नमेंटनं सांगितलं केवायसीचे पैसे घ्यायला.
हे बघ, गव्हर्नमेंटनं सांगलं, कोणा सांगलं मला माहित नाही ते.
हां, मग
आम्ही घ्यायले, सगळ्या गावाला पैसे घेतले, सगळ्या गावाला पैसे घेतले.
केवायसीचे पैसे घ्यायले तुम्ही. एक तर राशन वेळेवर देणार आले, दुकानला किती दिवस बसून राहिले?
अरे तुला सांगायलो का आम्ही?
एक महिना बस बसायची परमिशन आहे, तुम्ही महिन्यातून दोनदा तीनदा बसता.
अरे चार महिने बसायची परमिशन आहे, मात्र माझ्यापाशी माल असेल तर बसेल की.
हां, कसा माल संपते?
कसा माल संपत्ती तू जाऊन विचारतो तहसीलला.
माल नेलाच नाही तर माल संपते कसा? माल नेला तरच संपल ना.
तू काय कर,
करूच ना काहीतरी, बोला ना पुढे करायचं असेल तर.
तहसीलला जाय आणि तहसीलला जाऊन म्हणा माल संपला संपला म्हणा.
हां, काय हरकत नाही. हो हो. महिन्यातून तुम्ही कमीत कमी तीन दिवस दुकान उघडता, तीन ते चार दिवस, बाकीचे दुकान बंद ठेवता.
तीन दिवस राहू दे की मी आठ दिवस राहू दे, गावातले लोक न्यायले, गावातले लोक न्यायले की कसं करायचं?
टाइम टू टाइम बसत नाही. गावातल्या लोकांना सांगू नका आम्हाला.
अरे गावातलं सांगू नका म्हणजे.
वेळेनुसार तुम्ही एक तर टिकून पाहिजे, नाही तर मग आमचा आम्हाला माल द्यावा लागते वेळेवर.
हा, तुम्ही तुमचा माल टाईमला येऊन घेऊन जाणे.
हां हां, टाईम.
नमस्कार, महाराष्ट्र पर्व न्यूज न्यूज लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अ, सिरंजनी येथील राशन दुकानदार यांनी केवायसीसाठी काही पैसे घेतले अशी तक्रार सिरंजनी येथील नागरिक करत आहेत. प्रत्यक्ष आपण आज त्यांच्याशीच अ, चर्चा करूया. दादा, काय सांगाल तुम्ही, अ, किती जर ल- ज- नागरिकांकडनं राशन दुकानदारांना पैसे घेतले?
एक साधारणतः दोनशे लोकांपासून त्याने दोन सव्वा दोनशे लोकांपासून केवायसीसाठी पन्नास पन्नास रुपये घेतलेले आहेत. आणि त्याच्या दबावापोटी लोक काही नाही, काही लोकांचं म्हणणं आहे नाही घेतले नाही घेतले असं म्हणत आहेत, पण शंभर टक्के सगळ्यापासून त्यांनी केवायसीसाठी पैसे घेतलेले आहेत. आणि त्याने केवायसीसाठी पैसे घेतलो म्हणून असा पुरावा आपल्यापाशी व्हिडिओ म्हणून त्याचा आहे. आणि त्याने शंभर टक्के केवायसीसाठी पन्नास रुपये घेतलेले आहेत माझ्यासमोर, माझ्या घरच्यापासून आणि असेच बऱ्याच जणांपासून घेतलेले आहेत. ते व्हिडिओमध्ये त्याने क्लिअर सांगितलेलं आहे, मी इथं पन्नास रुपये घ्यायलो, इथं तर घ्यायलोच, पण हिमायतनगरला शंभर शंभर रुपये घ्यायले, अशा प्रकारे त्याने त्या व्हिडिओमध्ये उल्लेखसुद्धा केलेला आहे. तरी आम्ही प्रशासनाकडे तक्रार नोंदवली होती तहसीलला तहसीलला तक्रार नोंदवली असल्यास तहसीलदार मॅडम वगैरे ते काय असते ते त्यांचं पथक घेऊन तिघं चौघं मंडळ अधिकारी शेख साहेब आणि ते मॅडम वगैरे येऊन चौकशी करून गेल्या. त्याच्यावर बी आज खूप सत्तावीस तारखेला चौकशी झाली त्याची, सत्तावीस अकराला, आणि आज दिनांक दहा आहे, जवळपास तेरा चौदा दिवस झाले आणि काही ॲक्शन घेतले नाही. आणि समाधान वाटावं असे काही शासनाने त्याच्यावर काही झालं नाही.
अ, तुमच्या गावा सिरंजनी येथे ज्यावेळेस जे तक्रार तक्रार चौकशी करण्यासाठी जे अ, तहसीलमधून अधिकारी आले होते त्यावेळेस तुम्हाला तक्रारदार म्हणून तुम्हाला काही त्यांनी अ, माहिती कळवली होती का?
माहिती आम्हाला साधारणतः साडेनऊ दहा वाजता कळवली की तुमच्या गावामध्ये विजय नागनाथ चिंतावार राशन दुकानदार यांच्यावर तुम्ही तक्रार केलेली आहे. हो मॅडम म्हणलो. त्यांनी मला साडेनऊ दहा वाजता तक्रारीचा जे अहवाल पाठीला, आम्ही चौकशीला यायलो म्हणून सकाळी यायच्याच दिवशी पाठीला. ते अहवाल आम्हाला दोन दिवस आधी मिळायला पाहिजे होता, आम्हाला काही तयारी करावं लागत असेल ना, ते त्यांनी पाठील नाही तशा प्रकारे आम्हाला डायरेक्ट त्याच दिवशी पाठीला, यायच्या दिवशीच.
आणि ज्यावेळेस अ, गावामध्ये येऊन त्यांनी जे चौकशी केलेली आहे ती चौकशी केल्यानंतर तुम्हाला त्याचा अहवाल मिळवण्यासाठी अ, अजून तुमच्यापर्यंत आलाय का तो अहवाल?
अहवाल नाही आला, खूप कसरत करावं लागत आहे अहवाल मागण्यासाठी.
अ, त्यासाठी आपण अ, कोणाकडे गेले होते ते अहवाल द्या म्हणून?
ते तहसीलदार मॅडमकडे गेलते, नायब तहसीलदार मॅडमकडे गेलते.
अ, हां, तर
नायब तहसीलदार मॅडमकडे जाऊन विचारपूस केल्यास त्यांनी म्हणाले दहा तारखेला, आज दहा तारीख आहे, त्यांनी उद्या दोन तीन दिवसामध्ये येतील. मागच्या सा सत्तावीसला त्यांनी चौकशीला आलते, त्याच्यानंतर त्यांनी ट्रेनिंगला गेले असे त्यांचं म्हणणं आहे. पण आमचं म्हणणं आहे आम्हाला तेरा चौदा दिवस झाले आणि का अहवाल मिळाला नाही, काय कारवाई केली आम्हाला काही कळालं नाही.
अ, मॅडमला तुम्ही असं विचारलं की बा एवढा जे अहवाल येण्यासाठी तुम्हाला एखाद्या चौकशीचा एवढा कालावधी का लागते, याबद्दल तुम्ही विचारणा केली असं त्यांनी तुम्हाला काही सांगितलं?
उडवाउडीची उत्तरे दिली,
म्हणजे तुम्हाला स्पष्टीकरण त्यांनी
स्पष्टीकरण काहीच दिलं नाही, त्यांनी उडवाउडीची उत्तरे दिली. आम्ही करू, आम्ही करत आहोत, वेळ लागते, त्याला पुढे जायला वेळ लागते, अशी गोष्टी करतात ते.
हां.
तुम्ही आता तुमचं काम होतं कारवाई करायचं केलंय, आता आमचं शासकीय काम आहे, आम्हाला वेळ लागते, असं उडवाउडीची उत्तरे देऊन आम्हाला मोकळं करते.
अ, साधारणतः राशन दुकानदार आपल्या गावामध्ये किती दिवस राशन वाढतो महिन्यातून?
काय तीन चार दिवस वाटतो, शेवटच्या तारखेपर्यंत वाटतो, पुन्हा लगेच बंद करून जातो.
अ, राशनदार राशनदार दुकानदार ज्यावेळेस तुम्ही राशन घेता त्यावेळेस तुम्हाला पावती देते देतात का?
पावती वगैरे काही देत नाहीत त्यांनी, आता तर काय फ्रीच आहे, पावती वगैरे काही देत नाही.
मी विजय नागनाथ चिंतावर राशन दुकानदार यांच्यावर आठ तारखेला तक्रार केली होती. आठ दहा आठ अकराला आठ अकरा दोन हजार चोवीसला केली होती. त्याच्यानंतर त्याने के वाय सीसाठी पन्नास पन्नास रुपये काही लोकांपासून घेणं बंद केली. त्याच्या आधी सर्व लोकांपासून त्याने घेतले. आठ तारखेच्या आधी सर्व लोकांपासून त्यांनी पैसे घेतले. आठ तारखेच्या नंतर घेणं बंद केलं. आणि ज्यावेळेस मॅडम चौकशीला आल्या त्यावेळेस आम्हाला कुठल्याही प्रकारची सूचना न देता आणि सूचना न देता म्हणण्यापेक्षा सकाळी दहा वाजता ज्या दिवशी त्यांना यायचं आहे त्या दिवशी सकाळी दहा वाजता सूचना दिली आणि त्यांनी गावात आले आणि त्यांच्या जे राशन दुकानदाराच्या समर्थनातील जे लोक आहेत त्यांना बोलून घेतले. राशन दुकानदाराच्या समर्थनातले त्यांच्या जवळचे लोक बोलून घेऊन त्यांना असे बसून ठेवले. पाच पंचवीस का युद्धजनक परिस्थिती त्यांनी निर्माण केली आणि असे पंचवीसशे लोक त्यांनी जमा करून ठेवले. आणि त्याच लोकांचा या आलेल्या तहसीलच्या जे लोक असतात की नाही चौकशीला येणारे, त्यांनी त्या लोकांचा जबाब घेतला. आणि आमच्या एकूण काय समोरासमोर बोलणारे लोक कमी होते. आमच्या एकूण एक पाच सात दहा लोकांचा जबाब भेटला त्याला पैसे घेतले म्हणून ठामेठोक बोलणाऱ्या. आणि काही लोकांनी त्यांच्या ऐकून नाही घेतले नाही घेतले त्याच्या समर्थनातल्या लोकांनी नाही घेतले असा जबाब दिलेला आहे. तर आता पुढील प्रोसिजर काय झालं ते तर आम्हाला काय आणि सांगितलंच नाही. तर काय आज आम्ही तहसीलला गेलो असता त्यांनी असं म्हणत आहेत की मॅडम जे चौकशीला आल्या होत्या छाया मॅडम, त्यांनी ट्रेनिंगला गेल्या, त्यांनी शुक्रवारी येतात, त्याच्यानंतर बघू, आम्ही तुमचं प्रकरण दाबायचा प्रयत्न करत नाही, आम्ही तुम्हाला सांगू काही, असं उत्तर देत आहेत.
दिगंबर कात्रे यांच्या यांनी राशन दुकानदाराच्या संदर्भामध्ये विरोधामध्ये त्यांनी केवायसी साठी जे पैसे पन्नास पन्नास रुपये घेत आहेत याबद्दल त्यांनी तक्रार तहसीलदार मॅडमकडे केलेली आहे. आणि केल्यानंतर त्यांनी जो अधिकारी जे चौकशीसाठी पाठवले आहेत गावामध्ये, त्या नागरिकांची राशन दुकानदाराच्या समर्थनातील जे नागरिक होते तेच नागरिक त्यांना उभं करून त्यांना अहवाल घेऊन तो अहवाल तहसीलकडे गेलेला आहे. परंतु तहसीलला तहसीलला गेल्यानंतर त्यांचे जे अधिक चौकशीसाठी अधिकारी होले आले होते त्यांनी कुठलाही अहवाल आजपर्यंत प्रशासनाला कळवला नाही किंवा तहसीलदार टेमकर मॅडम यांच्यापर्यंतही अहवाल केलेला नाही. त्याचबरोबर कतरा तक्रारदार कात्रे यांनी तहसीलदार मॅडमकडे सुद्धा या अहवालाबद्दल चौकशीच्या अहवालाबद्दल विचारणा केली असता टेमकर मॅडमनी सुद्धा त्यांना कुठल्याही प्रकारचं आश्वस्त की आजपर्यंत केलं नाही किंवा राशन दुकानदारावरती कुठलीही कारवाई केली नाही के हां केली नाही. यातून असंच दिसून येत आहे की तक्रारदार यांच्या संभाषणातून असं स्पष्ट दिसून येत आहे की <clears throat> कर्म तहसीलचे कर्मचारी आणि राशन दुकानदार यांची मिली मिलीभगत असून त्यामध्ये कुठला जो गैरव्यवहार झालेला आहे तो गैरव्यवहार इथंच गुलदस्त्यात ठेवण्याचा तहसील प्रशासनाचा आणि तहसील प्रशासनातील चौकशी चौकशीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांचा प्रयत्न दिसून येतो. ह्या ह्या गोष्टीकडे सरस सिरंजनी येथील नागरिकांचे तसेच तक्रारदार कात्रे हे या अहवालाच्या प्रतीक्षेत असून तुमच्या गावातील राशन दुकानदारांना ज्यावेळेस केवायसी करत असताना तुमच्या गावातील किती नागरिकांकडनं पैशाची मागणी केली किंवा त्यांच्याकडनं पैसे
बोला. आपण आठ तारखेला तक्रार केली, त्याच्यानंतर त्यांनी पैसे घेणे बंद केले आणि अशाच लोकांना त्याने तिथं ज्यावेळेस चौकशीला येतात आठ तारखेच्या नंतर ज्यांच्या ज्यांच्यापासून पैसे घेतले नाही अशाच लोकांना त्यांना बोलून घेऊन नाही घेतले नाही घेतले असा जबाब येणाऱ्या समितीसमोर मांडून तसा जबाब या समितीनं वीस एक लोकांचा आणलेला आहे नाही घेतलेल्याचा. कारण की जे की जेणेकरून दोनशेच्या वरील लोकांनी पैसे दिलेले आहेत त्याला केवायसीसाठी आणि ते पैसे यांना गावामध्ये फिरून घेतलेले आहेत. घरपोच जाऊन केवायसीला मला फिरायला लागतात, मी का फुकट तुमचं काम करू का? आणि माझ्यापाशी असाही एक व्हिडिओ आहे की त्यांना स्पष्ट सांगलेलं आहे केवायसीसाठी पैसे मला घ्यावाच लागतात, मी का पैसे घेऊ नको, सगळेच घ्यायले, हिमायतनगरला बी घ्यायले आणि मी फुकट करू का? मग आम्ही त्यांना पगार नाही का म्हणून अशी विचारणा केलेली आहे. माझ्यापाशी पगार नाही का म्हणून विचारणा केलेला सुद्धा व्हिडिओ आहे. पगार नाही का विचारणा केल्यानंतर त्यांना सांगितलं मी घेतो केवायसीला पन्नास रुपये, तुझ्यानं जे झालं ते कर, तहसीलला जाय कुठेही जाय. अशा प्रकारे माझी मी व्यथा मांडण्याचा प्रयत्न केला, केवायसीसाठी अन्यायाविरुद्ध लढा उचलण्याचा प्रयत्न केला. आता जे काही लोकांचं सहकार्य येईल त्यावर आता अवलंबून आहे, काय होईल ते बघू आता पुढे.
घेतले? यदा कदाचित तुम्हाला हिमायतनगर येथील तहसील प्रशासनाकडून जर न्याय नाही मिळालं तर पुढचं पाऊल आपलं काय असेल?
आम्ही आता इथं हिमायतनगरच्या जर तहसीलला न्याय मिळत नसेल तर आम्ही पुढे नांदेडला जाऊ, एस डी ओ मॅडम कलेक्टर मॅडमकडे जाऊ, आमची व्यथा मांडू. आमच्यापाशी प्रूफ आहे त्याचा व्हिडिओ, केवायसीला पैसे लागतातच आणि मी घेतोच, तू यानं जे झालं ते कर, असं त्याच्यापाशी स्पष्ट व्हिडिओ आहे. आम्हाला कशाची भीती आहे? आणि आम्ही जनसामान्यासाठी काम करत आहे. हे जे कार्य चालू आहे जनतेसाठी चालू आहे. जनतेकडून त्याने पन्नास पन्नास रुपये घेतलेले आहे, माझ्या एकट्याकडून घेतलेले आहे म्हणून मी तक्रार केलेली नाही. सर्वसाधारण जनतेकडून त्यांना लाच पन्नास पन्नास रुपये घरी जाऊन घेतलेली आहे. सर्व लोकांसाठी आहे, माझ्या एकट्यासाठी काय नाही. स्वार्थापोटी एक रुपयाची मला आशा नाही. त्यांना पन्नास पन्नास रुपये फक्त हे केवायसीला लागतात आणि लोकांपासून जोर जबरदस्ती करून घेतले. ज्यांची कोणापाशी पैसे असतात कोणापाशी नसतात अशा लोकांपासून मी त्यांना केवायसीला पैसे घेतले, लागतातच म्हणून जबरदस्ती. आणि काही लोकांनी त्याला पण विचारपूस केलेली आहे, बा तुम्ही का पैसे गेले, असे लागत नाहीत, तर त्यांना त्यांना उडवाउडीचे जबाब दिले आहेत. राशन दुकानदारांना खुद म्हणलेलं आहे पैसे लागतातच, आम्ही का फुकट करावं का, अशा अरेराईच्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि जे आता लोक त्यांच्यासोबत समर्थनात जे बोलत आहेत ते कसे आहेत, त्यांना आठ तारखेच्या नंतर त्यांना काही अशी एक लोक तयार केले. आठ तारखेच्या नंतर पैसे कोणापासून घेतले नाही, आठ आठ तारखेच्या नंतर अशा बऱ्याच लोकांपासून त्यांना केवायसीला पैसे घेतले नाही त्याच्या संबंधातल्या, आणि संबंधातल्या म्हणण्यापेक्षा आठ तारखेच्या नंतर त्यांना पैसे घेतलेच नाहीत, आधीच्या लोकांपासून घेतली.
आठ तारीख जे म्हणतात ही कोणत्या महिन्याची आठ तारीख आहे?
आठ अकरा आहे, आठ अकरा दोन हजार चोवीसला तक्रार केली होती आपण, तेव्हा इलेक्शन चालू होतं. आणि जेव्हा आपण तक्रार केल्यानंतर दोन चार दिवसाला गेलो होतो, पण त्यांनी म्हणले इलेक्शनचा प्रॉब्लेम आहे, इलेक्शन झाल्यानंतर आम्ही तुमचा हे सत्तावीस तारखेला आले, सत्तावीस तारखेला चौकशीला आले मॅडम.
प्रश्न सोडू.
सत्तावीस तारखेला मॅडम मंडळ अधिकारी आणि जे तलाठी साहेब जे आले, त्यांनी चौकशीला आल्यानंतर यांनी जे माणसं बोलून घेतले होते आठ तारखेच्या नंतर केवायसी केलेले, अशा लोकांपासून त्यांना पैसे नाही घेतले, तसेच लोक त्यांना बोलून घेतले. आणि चौकशी अशा वेळेस झाली, दुपारी बारा वाजता झाली, बाजारचा दिवस होता, कोण घरी राहते राहना. आता आम्ही तक्रार केली म्हणजे आम्ही काय सगळ्याला घरी बोलून सांगावं काय की बा आपण तक्रार केली, तुम्ही हजर राहा, राशन दुकानदाराची चौकशी होणार आहे, हे म्हणणं शोक योग्य आहे ना? आपण लोकांना घरी राहा म्हणणं. त्यांना तशी लोक जमा केली, वीस एक लोक, पण आपली परिस्थिती नाही ना वीस एक लोक जमा करायची घरी बोलून. आपण जे शासन करेल ते मान्य समजून आपण एक लढा दिला अन्यायाविरुद्ध, पन्नास पन्नास रुपये का घेता तुम्ही केवायसी साठी? आता ह्याच्यानंतर जे हा हो म्हणणाऱ्याची संख्या आहे ना, सात आठ लोकांची हो म्हणणाऱ्याची संख्या आहे, आणि हो म्हणला म्हणून त्यांनी जबाब लिहून दिला सात आठ लोकांनी. दुसऱ्या दहा लोकांच्या सह्या आहेत माझ्याकडे की यांना माझ्यापासून केवायसी साठी पन्नास पन्नास रुपये घेतले. आता बाकीच्यांचं कसं असते, हे जे लोक आहेत की नाही हे बलांडे आहेत, यांच्यापाशी मागच्या चाळीस वर्षापासून राशन दुकान आहे, त्यांना काही लोक कसं भीतेत, दबाव तंत्र वापरून त्यांना पंचवीस एक लोक समजा आता आठ तारखेच्या नंतरच ज्यांच्यापासून पैसे घेतले ना अशाच लोकांनी त्याला जबाब दिला. आठ दहा आठ अकराच्या नंतरच्या लोकांनी त्याला जबाब दिला, आधीच्या लोकांपासून त्यांना पैसे घेतलेले आहेत. मागच्या महिन्यामध्ये दहाव्या महिन्यामध्ये जेव्हा केवायसी सुरू झाली तेव्हापासून त्याने दहाव्या महिन्यामध्ये पैसे घेतलेले आहेत सगळ्यापासून.
आत्ताच आपण सिरंजनी येथील तक्रारदार कात्रे यांच्याशी हिमा सिरंजनी येथे केवायसी करण्यासाठी राशन दुकानदारांना कशा पद्धतीनं नागरिकांकडून पैसे घेतले या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा केलेली आहे. की त्यांच्या बोलण्यातून असे स्पष्ट होतंय की एखादा गावचा राशन दुकानदार केवायसी करण्यासाठी जर पन्नास पन्नास रुपये घेत असेल, ही एक लाजिरवाणी गोष्ट आहे प्रशासनासाठी. त्यांनी तक्रारदार कात्रे यांनी प्रशासनाच्या लक्षात निदर्शन आणून दिल्यानंतर त्यांनी जी समिती सिरंजनी येथे पाठवली, चौकशी करण्यासाठी समिती पाठवली, त्या समितीने असा अहवाल घेतला किंवा गावामध्ये ज्या नागरिकांनी त्यांचं म्हणणं तक्रारदारांचं म्हणणं असं आहे की राशन दुकानदाराच्या जे समर्थनार्थ नागरिक आहेत त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या आणि त्या त्या प्रतिक्रिया घेत असताना काही नागरिकांनी आमच्याकडून पैसे घेतले सुद्धा असा अहवाल दिलेला आहे. पण इथे एक असा प्रश्न निर्माण होतो की एका व्यक्तीने लाच एका व्यक्तीकडून लाच घेतली का आणि दहा व्यक्तीकडून लाच घेतली का, ही लाचच असते. लाच असते म्हणजे हे तालुक्यात हे या हे अशोभनीय कृत्य आहे राशन दुकानदाराकडून. हे यांच्या बोलण्यातून असं लक्षात येते की सिरंजनीमध्ये हे प्रकरण असं चालू आहे तर तालुक्यामध्ये काय आहे हे सुद्धा एक संशोधनाचा विषय किंवा एक खूप चिंताजनक प्रश्न आहे. परंतु ही गोष्ट प्रशासनाच्या तक्रारदारांनी प्रशासनाच्या लक्षात आणून सुद्धा प्रशासन या अहवालाकडे, चौकशी समितीच्या अहवाल समिती या अहवालाकडे कशा पद्धतीने दुर्लक्ष करते हे सुद्धा दिसून येत आहे. परंतु हा अहवाल दुर्लक्ष करून हा तक्रारदारांना अहवाल का देत नाही किंवा प्रशासन या दोषी या या प्रकरणामधील जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई का करत नाही हे सुद्धा एक गांभीर्याची बाब आहे. आणि जर तक्रारदार असे सुद्धा म्हणाले आपल्याकडे, जर तहसीलदार यांच्याकडून जर मला या प्रकरणामध्ये न्याय जर नाही मिळाला तर याची तक्रार मी जिल्हा परिषद सी ओ कर्नवाल मॅडम आणि नांदेड जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांच्याकडे सुद्धा मी तक्रार दाखल करणार आहे. महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्हसाठी दाऊ गाडगेवार सोबत कॅमेरामॅन vijay wathore, नांदेड.